होळी एक असा सण आहे जो भारतासह जगभरात साजरा केला जातो. यामध्ये मथुरा, वृंदावन आणि बरसानाची होळी देशात सर्वाधिक प्रसिद्ध आहे. भगवान श्रीकृष्णाचा संबंध असलेला मथुरा आणि वृंदावनमध्ये पंधरा दिवसांपर्यंत होळीचा सण साजरा केला जातो. तर बरसानाची लठ्ठमार होली देखील जगप्रसिद्ध आहे. एका कथेनुसार होळीचा सण राधाकृष्णाच्या प्रेमाचा सण म्हणूनही साजरा केला जातो. मान्यता आहे की एकदा सावळ्या रंगाचा भगवान श्रीकृष्णाने आपल्या आईला म्हणजेच यशोदेला एक प्रश्न विचारला की ते राधेसारखे गोरे का नाहीत? तर त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देत यशोदा म्हणाल्या की राधाच्या चेहऱ्याला रंग लाव, त्यामुळे राधाचा रंगही कृष्णासारखा होऊन जाईल. मग काय, कृष्णाने राधा आणि गोपिकांना रंग लावला आणि याप्रमाणे होळीच्या सणाला सुरुवात झाली. होळी हा सण वसंताच्या आगमनाची चाहूल लागताच साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. अनेक भागात याला शिमगा पण म्हणतात. बऱ्याच ठिकाणी होलिका दहन म्हणजे होळी पेटवली जाते. हा सण मार्च महिन्यात म्हणजे मराठी महिन्यानुसार फाल्गुन महिन्यात येणारा उत्साहवर्धक सण आहे. महाराष्ट्र राज्यात होळीची पूजा केली जाते. होळीच्या दिवशी सर्व घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. होळीपुढे कोणी नवस तर कोणी आपले गाऱ्हाणे मांडतात. होळी हा रंगांचा सण मानला जातो आणि एकमेकांना रंग लावला जातो. होळीला बंजारा समाजात महत्त्वाचा सण म्हणून साजरा करतात. यामध्ये महिला पारंपरिक पोशाख परिधान करून नृत्य साग सादर करतात तसेच गाणी गातात. राजस्थानमध्ये महिला आणि पुरुष एकमेकांवर गुलाल उधळून होळी मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुजरातमध्ये तर होळी हा सण पाच ते सहा दिवस साजरा केला जातो. होळीबद्दल विविध भागात विविध आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्यातीलच एका आख्यायिकेनुसार प्रल्हाद हे विष्णू भगवान यांचे एक महान भक्त होते. राक्षस हिरण्यकश्यपू हे भक्त प्रल्हादाचे वडील होते. हिरण्यकश्यपू यांना विष्णूची भक्ती आवडत नव्हती. भगवान विष्णूवर भक भक्त प्रल्हाद यांची निस्सीम भक्ती होती. यामुळे ते दिवस रात्र विष्णूची भक्ती करायचे. याच गोष्टीचा राग त्याच्या वडिलांना येत असे. म्हणून हिरण्यकश्यपू यांनी भक्त प्रल्हाद यांना मारण्यासाठी होलिका देवतेला पाठवले. परंतु भगवान विष्णू यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला. अग्निसुद्धा जाळू शकणार नाही असा होलिकेला वर मिळालेला होता. त्यामुळे भक्त प्रल्हाद यांना जाळण्यासाठी <clears throat> तिने भक्त प्रल्हादाला सोबत घेऊन अग्निकुंडात उडी घेतली, जेणेकरून भक्त प्रल्हाद खाक होईल. परंतु भगवान विष्णूंच्या भक्तीमुळे प्रल्हाद वाचले आणि होलिकेचाच त्यामध्ये वध झाला. त्या अग्निकुंडात होलिकेचे दहन झाले आणि प्रल्हाद वाचले आणि होलिकेची आख्यायिका प्रसिद्ध झाली.